गुई साखर तेल शेंगदाणे, गुई साखर तेल शेंगदाणे, गुई साखर तेल शेंगदाणे.
ए, नाना भाऊ.
हो, हो.
इकडे.
इकडे या.
समझ रहे हो?
काय म्हणतो बा अण्णा?
समझ रहे हो?
अरे भाऊ, कुठे चालला?
कुठे चालला?
अरे भाऊ, घरवाले म्हणतात डीमार्टमध्ये स्वस्त आणि मस्त भेटत.
हा.
मग म्हणलं किराणा करू भाऊ.
हा.
बर.
मग आलो भाऊ किराणा करायला.
असं आहे का?
हा.
अरे मी काय म्हणत होतो तुला, तुमच्या गावामध्ये काय झालं त्या दिवशी?
दांगडो काय झाला रे?
ते करा भाऊ.
हा.
हा?
काय सगळं झालं भाऊ दांगडो, पण मी नाही काही लक्ष दिलं नाही भाऊ तिकडे.
असं आहे का?
हा.
अरे काय?
अशा कामांमध्ये पहिले ध्यान देवा.
पहिले ध्यान देवा ना.
काय भाऊ, कोण मी बी मग कामामध्ये राहतो भाऊ.
ते विचारपूस करता.
अरे मी बी कामामध्ये भाऊ, उठला, डबा घेतला, चालला इकडे.
सांगवा त्यांले.
काय?
आता कुठे चालले मग?
बरं, तू कुठे जात होता डीमार्टमध्ये काहीतरी घ्यायले?